प्रत्येक जण उठतंय आणि मोठ्या मोठ्या युट्यूबर्सला कॉपी करायला बघतंय. तसं नसतं रे बाबांनो. आपण दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभर लोकांना कॉपी करून ग्रोथ करू. त्याच्यानंतर आपलं आपल्यालाच दाखवायचे आहे ना. रिअल लाईफच पाहिजे, रिअल लाईफ नाही चालत. मी अगोदर पण एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं. तुम्हाला सुरुवातीला चांगलं वाटेल लोकांची कॉपी करून वगैरे तसेच दाखवायला, पण समोर जाऊन याच्यामध्ये तुम्हाला काहीही ग्रोथ भेटणार नाही. तुमचं स्वतःचं हंड्रेड पर्सेंट द्यावं लागेल. जसं आपण लहान मुलांना नर्सरीच्या मध्ये घातल्यानंतरच त्यांना पेन्सिल पकडून शिकवतो, त्यानंतर त्यांना पेन्सिल पकडायला येते आणि तिथून पुढे ते लिहायला सुरुवात करतात. तसंच या युट्यूबचं पण आहे. आपल्याला अगोदर शिकून घ्यावं लागेल, आपल्यामधले वेगळे काही गुण आहेत ते बघावे लागतील आणि त्याच्यावरतीच काम करावं लागेल. सुरुवातीला तुम्हाला दहा, शंभर, दोनशे किती व्ह्यूज येतील त्याच्यावरती तुम्हाला सॅटिस्फाईड राहावं लागेल. कारण लगेचच तुम्ही पाण्यात पडलं की पोहता येतं असं झालंय का कुणाचं? झालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कारण तुम्ही एक महिना, दोन महिना, तीन महिना ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू कराल, व्हिडिओ बनवाल, टाकाल युट्यूबवरती, तुमचं टायमिंग फिक्स ठेवाल. टायमिंगचं सुरुवातीला नाही फिक्स राहिलं तरी चालेल, पण तुम्हाला कंटिन्युटी ठेवावी लागेल ना. रोज तुम्ही एक शॉर्ट्स टाकू शकता. लॉंग व्हिडिओ जमत नाही तर आठवड्यातून एखादा व्हिडिओ तुम्ही टाकू शकता लॉंगवाला. ट्राय करावंच लागेल ना तुम्हाला जर पुढे जायचंच असेल. जसं आपल्या लाईफचं आहे, स्ट्रगल केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही, तसंच आता समजा तुम्ही जॉब करत आहात, जॉब करत असणाऱ्या लोकांना पण तुम्ही लगेच जॉबवर जॉईन झाला की तुम्हाला खूपच आलं बाबा, त्या जॉबचं सगळं नॉलेज आधीपासूनच होतं, असं होतं का? नाही ना. तुम्ही काय तुमचे सिनियर्स असतील, जुने लोक असतील, त्यांच्याकडून शिकूनच पुढे जात असाल नाही का? किंवा आपण कॉलेजमध्ये असू, दहावीची एक्झाम दिल्यानंतर आपण कॉलेजला अकरावीला ऍडमिशन घेतो. तुम्हाला आधीच माहीत असतं का हो या कॉलेजचे रूल्स रेग्युलेशन्स किंवा बुक्समध्ये हे असणार आहे किंवा हे टीचर असं शिकवणार आहेत? नाही ना. शून्यापासून पहिल्या पेजपासूनच शिकवतात ना प्रत्येक टीचर. मग तुम्हाला अख्खं पुस्तक एका वर्षभरात जमते किंवा त्याच्यातलं समजतंय, या वर्षभरात काय आहे ते समजतंय. युट्यूबचं पण तसंच आहे, तुम्हाला शून्यापासूनच शिकावं लागेल तरच त्याच्यामध्ये ग्रोथ होणार आहे. तुम्ही आता म्हणाल नाही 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 या लोकांना एवढे लाखो करोडो व्ह्यूज येतात. अहो त्यांनी स्ट्रगल कुठून केलाय ते पहा, त्यांचे जुने व्हिडिओज चेक करा. तुम्ही त्याच्यामध्ये काय करू शकता, एक गोष्ट नक्की करू शकता की त्यांचे टायटल कसे लिहितायत ते, किंवा त्यांचे डिस्क्रिप्शनमध्ये कसे कसे पॉईंट देतायत ते, हॅशटॅग कोणते यूज करतायत हे तुम्ही बघू शकता नक्की. ते बोल बोलतायत कसे, त्यांची टॅग कशी आहे बाबा, समजवण्याची पद्धत कशी आहे, ह्या गोष्टी तुम्ही शिकू शकता, पण त्यांना कॉपी नाही करू शकत. ते जसं करेल तसं कोणीच कोणाला कॉपी करू शकत नाही. प्र-, प्रत्येकाची आपापली लाईफ असते, प्रत्येकाचा काहीतरी युनिक गुण असतो. जसं मी एका ठिकाणी ऐकलं होतं, आपले जे थंब प्रिंट असतात ते आपले आपले स्वतःचे असतात. एवढे सारे अख्ख्या युनिव्हर्समध्ये लोक आहेत, कुणाचेच कुणाला याच्या थंब प्रिंट जे आहेत ना ते मॅच होत नाहीत. प्रत्येकाचे वेगळे, प्रत्येक जण युनिक आहे. तसं तुमचं चॅनल पण युनिकच आहे. भलेही करोडो मिलियन्समध्ये चॅनल असतील YouTubeवरती, पण तुमचं तुमचं वेगळंच आहे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने जे दाखवाल ते तुम्ही काहीतरी वेगळं कराल तर आवडेल. एखाद्याचे दहा वीस एका काकूंचे मी व्हिडिओ पाहिले गोदडीचे, पंचावन्न व्हिडिओजमध्ये त्यांचा चॅनल मॉनिटाईज झाला, पंचावन्न व्हिडिओजमध्ये. म्हणजे विचार करा, असं जगामध्ये जे आता सध्या ट्रेंडिंगला म्हटलं ना तर शेतकऱ्यांचे किंवा युनिक जुन्या गोष्टी दाखवणारे, म्हणजे नाईन्टीजचे वगैरे जे आहेत, आता चॅनल आहे एक, तो तो पण मी बघते. ज्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत ना त्या गोष्टी लोकांना ऐकायला बघायला खूप आवडतात. ते तुम्ही चेक करा, एकदा गुगल सर्च करून बघा. ज्या गोष्टी जास्त सर्च केल्या जातात त्या गोष्टींवर तुम्ही व्हिडिओज बनवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओज वाटत असेल की बाबा एक टक्का जरी मोटिवेशनल आहे तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगू शकता, किंवा मी माझ्या बोलण्यामध्ये काही चुकले असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. पण तुम्ही डिमोटिवेट होऊन जमणार नाही. तुम्हाला जर करिअर YouTubeमध्ये करायचं असेल किंवा तुमची पोरं, तुमची फॅमिली सांभाळून तुम्हाला काहीतरी अजून वेगळं करायचं असेल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काहीतरी करिअर म्हणून करत असाल तर नक्की करा. पण तुम्ही जर मला YouTubeवरून पैसे भेटतील किंवा मला काहीतरी इन्कम भेटेल हा विचार करून करत असाल तर करू नका. कारण ज्यावेळेस तुम्ही पैशाचा विचार करून कराल त्यावेळेस आपलं मन लागत नाही. दोन ठिकाणी मन तयार होतात. एक म्हणजे आपण व्हिडिओ बनवायचे, याला व्ह्यूज येतील का नाही. एकदा व्हिडिओ टाकला ना परत त्या व्हिडिओकडे तुम्ही तासभर बघायचं पण नाही, व्ह्यूज येत आहेत की नाही येत आहेत. जे होईल ते होईल. एखाद्याचं नशीब असतं, जर एखादा व्हिडिओ मिलियन्समध्ये जातो, दहा व्हिडिओमध्येच एखादा व्हिडिओ मिलियन्समध्ये जातो, प्रत्येकाच्या नशिबाचा भाग असतो. त्यामुळं तुम्ही प्रत्येक गोष्टीचं टेन्शन न घेता फक्त आपलं रोजचा हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करा, जर YouTubeमध्ये तुम्हाला करिअर करायचंच असेल तर. आणि जर तुम्ही वर्षभर मेहनत करून पण तुम्हाला जर काहीच त्याच्यामध्ये एकही व्हिडिओ तुमचा व्हायरल जात नसेल तर तुम्ही ते चॅनल जागेवर स्टॉप करून तुम्ही दुसरं करू शकता काहीतरी चॅनल वगैरे बनवून. पण त्याच्यामध्ये तुम्ही सर्च करून थोडीशी माहिती घेऊन, जर तुमच्या आसपास कोणी असेल यूट्यूब वगैरे त्याचं अकाउंट असेल, अशा लोकांना विचारपूस करून करू शकता. कारण जर फुकटमध्ये तुम्ही वर्षभर मेहनत करत बसाल तर हे चुकीचंच आहे. तुमचा एकही व्हिडिओ व्हायरल जात नसेल तर तुम्ही नक्कीच याच्यावरती गुगल सर्च करा किंवा किंवा YouTubeवरती व्हिडिओ वगैरे बघा आणि चेक कर करा. आता हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण माझ्या पण लॉंग व्हिडिओजला व्ह्यूज वगैरे अजिबात येत नाहीत. पण मी आत्ताच सुरू केलाय, म्हणजे मी आता विचार करत आहे की बाबा आठवड्यातून तीन व्हिडिओ तरी आपले मोटिवेशनल टॉक का होईना पण करावं, <laughs> भलेही व्ह्यूज येऊ नाही येऊ. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी भरपूर मेहनत घेत आहे आणि दिवसातून तीन चार शॉर्ट्स टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करते. आणि त्यासाठी पण मला माझी फॅमिली किंवा माझी मुलं सगळं बघून, माझं स्वतःचं शॉप पण आहे, नवरोबाचा बिझनेस आहे, त्याच्यामध्ये मदत करून मी पण हे सगळं करण्याचा प्रयत्न करत आहे. पण मी याच्यामध्ये मला पैसे भेटतील किंवा माझं काहीतरी करिअर होईल, करिअरसाठी करत आहे, पैसे वगैरे हा विचार करून नाही करत आहे मी. कारण ज्यावेळेस पैशाचा विचार करून करू त्यावेळेस सक्सेस आपल्याला दूर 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 नजर येते, म्हणजे दिसत नाही आणि आपले मन दोन ठिकाणी वळले जातात, पैशाकडे एकीकडे एक, याचं कसं होईल त्याचं कसं होईल, या गोष्टी होतात. त्यामुळे मला फक्त आता सध्या माझी ग्रोथ वाढवायची आहे आणि माझे सबस्क्रायबर्स, व्ह्यूज वगैरे कसे वाढतील याचाच मी विचार करत आहे फक्त. तर चला आता बस झाला व्हिडिओ भरपूर लांब. तर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि काही जरी मोटिवेशनल वाटलं असेल नक्की कमेंट करा. बाय.